तुम्ही ज्या उद्देशाकरिता इथे आलेला आहात, मी सॉरी, आज तुम्ही ज्या उद्देशासाठी इथे आलेला आहात ते तुम्हाला कळायला पाहिजे की आपण आज काय एकत्र आलेला आहोत, आपल्या मागण्या काय आहेत, असं काय घडलेलं आहे या देशामध्ये की देशातील सर्व कामगार, हो बोलू नका आता, कोणीही बोलायचं नाही, नाही तर सर्वांच्या काले कामगार कायदे आणणाऱ्या मोदी सरकारच्या करायचं काय? मागच्या महिलांनी दोन्ही हात वर करून ठेवा, सावधान मध्ये. काले कामगार कायदा आणणाऱ्या मोदी सरकारच्या करायचं काय? अरे काले कामगार कायदे आणणाऱ्या मोदी सरकारच्या करायचं काय? अरे योजना कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचारीचा दर्जा न देणाऱ्या सरकारच्या करायचं काय? अरे काले कामगार कायदे आणणाऱ्या सरकारच्या करायचं काय? अरे बेरोजगार तरुण तरुणीला नोकरी न देणाऱ्या सरकारच्या करायचं काय? अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? हम सब, हम सब, हमारी युनियन, हमारी युनियन, हम सब, हम सब, हम सब, लाल झेंड्यांच्या, लाल झेंड्यांच्या, लाल झेंड्यांच्या, आशा अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या एकजुटीच्या, आशा अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या एकजुटीच्या. एक बार देशातील कामगारांनो, देशातील कामगारांनो, कामगार शेतकरीच्या, कामगार शेतकरी एकजुटीच्या, कामगार शेतकरी एकजुटीच्या, गुलामगिरी कायदा आणणाऱ्या मोदी सरकारचं करायचं काय? गुलामगिरी कायदा आणणाऱ्या मोदी सरकारचं करायचं काय?
माझं नाव जयश्री कोळेकर. माझी पाचपाखाडीला अंगणवाडी आहे. मी 35 वर्ष अंगणवाडीत काम करते, पण आम्हाला रस्त्यावर उतरून लढा दिल्याशिवाय काही सरकारकडून मदत मिळत नाही. जाहीर करतात 1500 देतात 1200, असे ज्या गोष्टी आहेत ना आतापर्यंत टोलवाटोलीच्या चाललेल्या आहेत. आणि आता तर डिसेंबरपासून केंद्र सरकारचं आम्हाला जे काय तुटपुंजं मानधन म्हणजे 500 रुपये देतात, 4.5-5 ते पण बंद केलं आहे त्या लोकांनी. तर अशा सरकारच्या आणि कामगार विरोधी कायदे रद्द करण्यासाठी या देशव्यापी संपामध्ये सगळ्या अंगणवाडी Maharashtra तल्या सहभागी होऊन आम्ही आंदोलन करायला उतरलो.
बंद आंदोलन सुरू, काय सांगाल?
देशातील 10 कामगार संघटनांनी मोदी सरकारने आणलेले कामगार विरोधी कायद्यांचा निषेध करण्यासाठी, ते कायदे रद्द करण्यासाठी आज देशातील सर्व कामगार, सर्व कामगार संघटना, शेतकरी बंधू आज मोदी सरकारने आणलेले कामगार कायदे रद्द करा याच्यासाठी एक दिवसाचा संप पुकारलेले आहेत. मोदी सरकारने जे नवीन कामगार कायदे आणलेले आहेत आणि जे जुने 29 कामगार कायदे रद्द केलेले आहेत, ह्या नवीन कामगार कायद्यांमुळे नोकरीची शाश्वतता राहणार नाही, परमनंट नोकरी मागता येणार नाही, कामगार बेरोजगार होतील. अडाणी अंबानीच्या फायद्यासाठी हे नवीन कामगार कायदे आणले गेले आहेत. या नवीन कामगार कायदे निर्माण करत असताना कामगार वर्गाला, संघटना प्रतिनिधींना विश्वासात घ्यायला पाहिजे होता, पण मोदी सरकारने तसा न करता कामगारांना गुलाम बनवण्याचे नवीन कामगार कायदे आणलेले आहेत. एक वर्ष काम केलं तरी ग्रॅच्युटी देऊ, याचा अर्थ असा आहे की आता एक वर्षापेक्षा जास्त नोकऱ्या मिळणार नाही. कारखाने उघडले जातील पण कारखान्यामध्ये काम करणारे कामगारांना सामाजिक सुरक्षा मिळणार नाही. कामगाराच्या मालकाला जेव्हा वाटेल तेव्हा तो कुलूप लावून बाय बाय करून निघून जाईल आणि कामगार इथे उपाशीपोटी राहणार आहे. या कामगार विरोधी जे नवीन कायदे आणलेले आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाने जे कायदे आम्हाला दिले होते ते कायदे समूळ नष्ट करण्यात आलेले आहेत. या कामगार विरोधी कायद्याचा निषेध करण्यासाठी आज दिल्लीच्या राजधानीपासून ते गाव पातळी, तालुका, जिल्हा, पूर्ण देशामध्ये 30 कोटीपेक्षा जास्त कामगार रस्त्यावर आलेले आहेत. या देशामध्ये 90% कामगार असंघटित आहेत, ज्यांना कोणताही सामाजिक सुरक्षेचा लाभ मिळत नाही. आणि म्हणून मोदी सरकारच्या, भाजप प्रणित सरकारचा निषेध करण्यासाठी, कामगार कायद्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही आज मोर्चा काढलेला आहोत. आजच्याच लोकसत्तामध्ये बातमी आहे की राज्याची सरकार, Maharashtra ची सरकार 12 तास कामं करून 4 दिवसाचा आठवडा करणार आहे. म्हणजे माणूस काय मशीन आहे का, रोबोट आहे का, त्याला जीव नाही आहे का? म्हणून असे कोणतेही कायदे आणू नये. 8 तासाची नोकरी द्या, नोकरीची सुरक्षितता द्या, सर्वांना कामगार कायदे लागू करा, या मागण्यांसाठी आम्ही मोर्चा काढलेला आहोत.
या संपूर्ण मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढील पाऊल काय असणार?
जर ह्या कायदे परत घेतले नाही तर देशातील सर्व कामगार संघटना एकत्र बसून पुढच्या आंदोलनाचे निर्णय आणि रूपरेखा ठरवणार आहेत.